कर्जाच्या आमिषाने नवापुरातील व्यापाऱ्यांची आर्थिक फसवणूक. समर्थ फायनान्सवर व्यापाऱ्यांची पोलीस ठाण्यात तक्रार, व्यापारी वर्गात संतापाची लाट. Navapur शहरात कर्ज मिळवून देण्याच्या आमिषाने व्यापाऱ्यांची आर्थिक लूट झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. समर्थ फायनान्स या खासगी कंपनीने आकर्षक जाहिराती व पत्रकांच्या माध्यमातून नागरिकांना जाळ्यात ओढले असल्याचा आरोप होत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन शॉपिंग सेंटरमध्ये या कंपनीचे कार्यालय सुरू करण्यात आले होते. कमी व्याजदरात त्वरित कर्ज मिळवा अशा घोषणांनी व्यापाऱ्यांना भुरळ घालण्यात आली. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये व्यापारी अमित सोनार यांनी कंपनीचे संचालक किशोर दुसाने यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी पस्तीस लाखांचे कर्ज मिळवून देण्याचे आश्वासन देत प्रोसेसिंग फी म्हणून तब्बल बहात्तर हजार तीनशे रुपये स्वतःच्या पत्नीच्या खात्यावर ऑनलाईन भरायला लावलेत. मात्र सहा महिने उलटूनही कर्ज मिळाले नाही. उलट संचालकांनी फोन घेणंही बंद केलं. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच अमित सोनार यांनी Navapur पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली. या घटनेमुळे व्यापारी वर्गात प्रचंड संतापाची लाट उसळली असून आणखी काही व्यापारी तक्रारीसाठी पुढे सरसावले आहेत. पोलीस प्रशासनाने याबाबत तपास सुरू असल्याचे सांगितले आहे. लवकरच संबंधितांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान व्यापारी संघटनांनी नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. कोणत्याही फायनान्स कंपनीकडे व्यवहार करण्यापूर्वी तिची नोंदणी, परवाने व विश्वासार्हता तपासावी, अन्यथा अशा फसवणुकीला बळी पडण्याची शक्यता असल्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अमित सोनार, माझा सोनारी व्यवसाय आहे. मी कर्ज घेण्यासाठी समर्थ फायनान्स यांच्या पॅम्पलेट बघितलं व त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला लोन करून देऊ. त्यांनी आमच्याकडनं माझ्याकडनं बहात्तर हजार तीनशे रुपये घेतले. किशोर दुसाने उर्फ सोनार, राहणार धुळे, त्याने त्याच्या मिसेसच्या नावावरती, नेहा किशोर दुसाने यांच्या नावावरती माझ्याकडनं बहात्तर हजार तीनशे रुपये घेतलेले आहेत. परंतु मला म्हणे तुम्हाला लोन करून देऊ. आजपर्यंत एक रुपयाची लोन झालेली नाही. आजवर तीन महिन्यापासून मला सांगतोय तुमचे पैसे परत देतो, तो अजून पैसेही परत देत नाही आणि आमचे लोन पण नाही झालेली. तर आमची फसवणूक झाली. याबद्दल आम्हाला न्याय Navapur पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अर्ज दिला आहे, लेखित अर्ज दिला आहे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही आमची नम्र विनंती.